एका गावी एक कुम्हार राहत होता. त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी आणि दोन मुलगे होते, मोठा राकेश आणि लहान सोहन. कुम्हार साधा, सरळ स्वभावाचा माणूस होता. तो नेहमीच इतरांची ऐकायचा आणि त्यांच्या मतांनुसार वागायचा. पण त्याच्या या सवयीमुळे कधी कधी त्याला अडचणींना सामोरे जावे लागायचे. प्रवासाची तयारी. एके दिवशी कुम्हारने मोठ्या मुलाला सांगितलं, आपल्याला कामासाठी शहरात जायचं आहे. उद्या सकाळी लवकर निघूया. गाढवासोबत चालूया. राकेशने लगेच होकार दिला. दुसऱ्या दिवशी पहाटेच कुम्हार आणि राकेश गाढवासोबत प्रवासाला निघाले. रस्त्यात त्यांना दोन माणसं भेटली. एकजण त्यांना पाहून हसत म्हणाला, हा हा, काय मूर्ख लोक आहे. गाढव असूनही पायी चालत आहे. अक्कल हरवली का काय? कुम्हारने ही गोष्ट मनाला लावून घेतली. तो म्हणाला, राकेश, तू गाढवावर बस, तुला थोडा आराम होईल. राकेश गाढवावर बसला. थोड्या वेळाने ते एका चौकात पोहोचले. तिथे काही वृद्ध लोक गप्पा मारत बसले होते. एका वृद्धाने पाहिलं आणि म्हणाला, काय जमाना आलाय. मुलगा गाढवावर बसलाय आणि बाप पायी चालतोय. लाज वगैरे आहे का यांना? राकेश लाजला. तो गाढवावरून उतरला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही बसा, मी चालतो. थोडं पुढे जाताच काही लहान मुलं खेळत होती. त्यांनी पाहिलं आणि म्हणाली, भैया, तुम्ही खूप थकलेले दिसत आहात. तुम्ही पण गाढवावर बसा ना. राकेशने त्यांच्या सल्ल्याला मान दिला आणि वडिलांसोबत गाढवावर बसला. थोड्या अंतरावर एक शेतकरी त्यांना पाहून चिडून म्हणाला, किती निर्दयी लोक आहेत. एवढ्या छोट्या गाढवावर दोघं बसले आहेत. काय लोक आहेत? हे ऐकून कुम्हार म्हणाला, राकेश, आपण गाढवाला उचलूनच नेऊया. लोक काहीही बोलतील. गाढव उचलण्याचा निर्णय. त्यांनी गाढवाचे पाय बांधले, लाकडी काठीला टांगलं आणि दोघांनी उचललं. लोक त्यांना पाहून हसत होते. काही जण म्हणाले, पहा कसे मूर्ख आहे, गाढवाला उचलून नेतायत. असं कोणी करतं का? शेवटचा अपघात. पुलावरून जाताना गाढव छटपटायला लागलं. त्याच्या हालचालींमुळे रस्सी सैल झाली आणि गाढव नदीत कोसळलं. गाढव मरण पावलं. कुम्हार आणि राकेश खूप दुःखी झाले. जीवनाचा धडा. एक व्यक्ती तिथे आला आणि म्हणाला, तुम्ही एवढं का रडताय? कुम्हारने सगळं सांगितलं. तो व्यक्ती म्हणाला, तुमचं नुकसान झालं कारण तुम्ही सगळ्यांचं ऐकलंत.
हे जग काही ना काही बोलतच राहतं. म्हणून सगळ्यांचं ऐका, पण शेवटी निर्णय तुमच्या बुद्धीनं घ्या. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रत्येकाचं मत ऐकायला हवं, पण निर्णय स्वतःच्या डोक्यानं घ्यावा. नाहीतर जगाचं ऐकत राहिल्यास आपल्यालाच नुकसान होतं. म्हणूनच सगळ्यांचं ऐका, पण करा मनाचं. नमो बुद्धाय.